गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं alone shopping या.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे alone shopping या चॅनलवरती. आणि आजची व्हिडिओ होणार आहे, मी सांगण्यापेक्षा ती तुम्हाला निकिताच सांगेल. निकिता, सांग आजची व्हिडिओ कशावर होणार आहे?
आजची व्हिडिओ खूप खास आहे, कारण माझ्या बाबूला सहा महिने कंप्लीट झाले आणि त्याला सातवा चालू झाले आणि आम्ही त्याचं अन्नप्राशन करणार आहोत. त्याची हाऊस नाही, त्याच्या मम्माची हाऊस आहे. काय भूक लागली का? आणि हे डेकोरेशन पूर्ण माझ्या आहोंनी केलंय. डेकोरेशन दाखवा ना.
मला नाही दाखवू.
डेकोरेशन कसं वाटतंय? आमच्या ताई येणार होत्या पण त्यांची झोप होत्या,
झोपेत होत्या, झोप खराब झाली असती माझी.
झोप खराब झाली असते, त्या स्वतः सांगतात. डेकोरेशन कसं वाटतं नक्कीच सांगा. जर आवडलं असेल तर आम्हाला ऑर्डर द्या, आम्ही मोकाटच होत.
घरातल्या घरात छोट्याशा घरामध्ये काय थोडंफार होऊन जातं.
छोटासा घर नाही, या छोट्याशा घरामध्ये खूप मोठा असा किस्सा आहे. सांगू का तुमचा?
सागर गप्प ना.
नका ना हो, ते हे होईल.
अगं माझ्या बाबूला दाखवतोय मी.
त्याला भूक लागली असेल ना, त्याला दूध रेडी करते.
बाबड्या,
सागर
तुला कशाला घेऊ मी?
इकडे ये मग.
माझ्या पोराला घेईन मी. बाबड्या, मग आता चहा आटला, आता काय करायचा?
चाटला हो.
बाबू देतो चाय, देतो तू मम्माला? बाबू आम्हाला चाय देतो थोडासा बनवून देतो चाय. भूम जायचे का? भूम भूम जाता येतो, भूम येता. चल मी नेतो, चल निकिता, बाबूची तयारी कर,
तुला घुम जायचे तुला?
भूम जायचं त्याला.
हा या घुम चाललं या.
करा या.
तो पण माझ्यासोबत सकाळी सहाला उठलाय. सहा वाजल्यापासून तोही जागा आणि मी पण जागा.
तो मदत करतो.
हा, हू हू करून मदत करतोय.
तुम तुम तुम्हीच जागे होते?
हू.
हा, तुम्हीच जागे होते का?
हो.
मी झोपलेली.
नाही, तू काम करत होती.
मग
सांभाल घसरल पाय ग, बाबूच वय धोक्याच हाय ग.
थांबा बाबा. ओ आता हा बाबू खेळतोय ना, याला लागली भूक. हा कोणाकडे दूध नाही मागत आता.
दिसला?
कोणाला बोलतो तो वरती?
हे बघा,
सॉरी, आज वेडा होईल.
आमच्या या ताईला बोललेलो, या ताईला ये म्हणून, पण नाही आली.
अरे यार सागर,
झोप खराब होईल.
सकाळी सकाळी उठवायला गेलेलो, पण झोप खराब होईल बोलते.
कोण उठेल सकाळी सकाळी? हे रात्री लेट झोपत, बारा वाजता माझा मम्मी पप्पा झोपले.
तुम्ही बडबड करत होते माहितीये, सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या यांच्या.
कधीच झोपत नाही, कधीच.
आई काय करतात माहितीये का, सांगतात आ मला झोप होते, मला जाम झोप आले. आणि आई मस्त चौघ जण बोलत राहतात ना. हा
ती सिरियल बघत असली जेठालाल.
कोण आई का?
शांबाल घसरले पाय ग, भय तुझे धोक्याचे हाय ग.
मम्मी पप्पा. मी कधीच मी उठून बसले, मला झोपा ना, मला झोपू द्या. मी अर्ध्या झोपेत ना उठून.
आई तर बोलत नाही आमच्याशी, ना तिथे गेल्याबरोबर बोलतो.
ऐकून घे शाईला खायाच्या पायला, इडली वडा सांबार तू खाय र.
तिच्या तब्येत बघ किती खराब, आवाज तशी झाली. माझ्या मम्मीने तीन तीन चार चार टाकल्या होत्या अंगावर तिच्या.
त्याने सांगितलं घरी थांबा, घरी नाही थांबत.
घे व्हिडिओ बनवतो तू, व्हिडिओ बनवतो, घे व्हिडिओ
ती नाही एकदा येईल तिथे कामाला. तो काळा दिसतोय.
हाय गाईज, मी बाबू छोटूशा आहे.
बनवतो.
तुमचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.
सगळं एक आयफोन घेऊन टाक. मी पुढच्या वर्षी आयफोन.
काय <laughs> आयफोन घेणार आहे आज तू बाबूला बर्थडेला गिफ्ट? अक
नाही, त्याला दुसरा घेईल.
त्याला दुसरा घ्या. व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवा.
असंच असतं, असंच असतो.
बिंदास ठेवा.
आपल्या स्वतःसाठी आयफोन, दुसऱ्यांसाठी साधा फोन.
मी बोलले, मी दोघांना काहीतरी करेन, शौर्य आणि याला.
वाशीला कामाला लागल्या लागलं पाहिजे ना बच्चा. आमच्या आतूला पन्नास हजार पेमेंट होणार आहे वाशीला लागल्यावरती.
कोणाला खरं वाटेल?
चला म्हणेल त्याला राहायला.
तुम्हीच जा तिकडे राहा.
<laughs>
आमच्या इथून जवळ आहे काय? इथून किती लांब पडल.
नाही, मला नाही यायचं.
ठीक आहे, चला मित्रांनो, नाश्ता करून घेतो.
चला मला भरपूर जेवण बनवायचे माझ्या बाबूसाठी.
Bye bye.
Bye Tata.
ए शोरू, इकडे बघ, ते बलून लावलं.
आता बघा, मुद्दाम त्याला रडवला आणि लगेच घेतला म्हणजे कॅमेऱ्यात दाखवायसाठी. आणि आता मुद्दाम रडत नाही.
घ्या ना काय पण.
आता आता बघ, आता आता माझ्या माझ्याकडे रडेल बघ. घे पकड. बाबा बाबडा बाबडा, रडून दाखव मग. मला भूक लागलेला, भूक लागलेला कसा रडतो तू? दाखव रडून.
आज तुमच्याकडे दूध मागतोय.
हा. त्या चष्म्यामध्ये काय दूध येणार आहे का? सोड. नॉनसेन्स.
काय पण नाही बोलायचा, बाबू येतो.
नॉनसेन्स. काय मम्मा पाहिजे? हं, हं. किती पाहिजे? किती?
येऊसच.
अर्धा एक किलो पाहिजे का?
बस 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 बस.
बोला शेट, काहीतरी बोला.
बनवू
हा बोला.
वहिनी?
बोला बोला.
दूध बनवू तिथे ठेवायला.
हा थोडासा त्याला दूध नको नाही आता दुधाचा संपला आता, याचा चालू होता.
बोल बोल. बोल काहीतरी.
जाऊन द्या. पप्पी दे, पप्पी दे.
सुरुवात कर.
अशी दाखव ना.
आम बंड्या शेट, बंड्या शेट आलेत आमचे. तर मग गुजरातला जाऊन आलाय, रास पैसा कमवून आलाय.
नित्तीप नित्तीप नाव का आमच्या पोरीचं? नित्तीप नाव का? नित्तीप नाव का?
गुजरात नुसता पैसा, नुसता पैसा.
हं? पैसा निसता.
माझ्या बाबूला गेल्या महिन्यात केक आणणार होतं, पण ते तिकडे गुजरातला गेलं ना, तर ते काल आलं.
आमचा फोटो काढा, आमचा आमचा दोघांचा फोटो काढा.
नाही, संध्याकाळी आणणार आहेत. बोलले ना.
इकडे इकडे या साईडला.
हो या, उभं राहा. नका बस, उभं राहा.
व्हिडिओ चालू आहे.
नाही, आम्ही फोटो काढत नाही इकडे.
प्रणय ताईला बोलवा ना. प्रणय ताई मस्त हे गेल, रील गेल.
इकडे इकडे या साईडला दिसत.
हे बघ.
लाईट लावू का?
हा आला.
असं असं काढा, असं असं.
इकडे इकडे थांबा तुम्ही.
आम्ही अशी राहतो. अ तुमचा चष्मा उचला.
हा तुम्ही इकडे थांबा.
हो, इकडचं नका घ्या बघा. तुम्ही बसा ना इकडं.
पप्पा इथं इथं इथं
नाही, वहिनीला बोलतो.
फोटो काढ, फोटो काढ ना. तिकडे बघ ना.
हा.
मग आम्ही बसलो नंतर परत.
ए, तो चाललाय बबूच्या चाललाय आता लगेच चाललाय का?
अरे मी चाललो. हा, लगेच चाललाय.
भाऊजी तुम्ही घ्या.
निघला काय तो?
हा, निघला.
मांड्याची मजा झाली मस्त.
कुठं बसू, इकडे का तिकडे?
बसला कुठं पण बसला.
काय हो?
त्याला त्याच काम शिकवायचं आहे.
हा बसा तुम्ही, काय त्याला
कुठं गेला कुठं आता?
अरे देवा नमः शिवा.
फिरून पण झाला आणि पैसे पण भेटलं.
असं मध्ये बसायला.
पंजाब फिरायला.
फोटो काढा न, पहिला फोटो काढा, नंतर व्हिडिओ काढा, असं
तू बोलतो.
ए चंपा, काय काय खायचंय बोल तुला आता.
करा. तुला काहीच नाही खायचं, फक्त दिखावा आहे.
सगळा तुला यार.
दरदा नाव का?
माझ्याकडे नको बघू आता, तिकडे बघ.
नाही, नको.
हे बाई तिकडे दाबाची तिकडं दरवाजा.
नाही, दरवाजा धरून ठेवले तसं.
पिल्लू इथं बघ, हे बघ, इथं इथं वरती.
अब्दुलीच काढेल का फोटो? दादा
हा, हे बघ बाप्पा, हे बघ. भाऊ दिलं तो खायला.
माझ्या वरती तरी बघल.
इकडे बघा.
त्या डोळ्यातून पाणी येतो.
हम्म. ते त्यांनी गोड जास्त खाल्ला ना
एकदम नाजूक लावा. कधी
नाजूक ना, एकदम मोठा लावा.
काल.
काय गोड खाल्ला?
ते गुलाबजामुन.
कोणी खाल्ला?
या ना भाऊ.
तुम्ही?
काय ना.
चुकला का नाही?
हा.
अहो या ना हो. अबे थांब. अबो, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं
लिद्दूबाई.
हे दुवे, या आतमध्ये.
बघ. एकदम वरती लागली.
सर्दी होईल डोलं बघ.
कोण आहे?
थांब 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 थांब.
काहीच नाही पिलू, काहीच नाही.
हम्म.
मम्मी.
ते दिवाला पिलो हे बघ काऊ नम नम घे घे.
मागं नव्हते जात. दुवा पकडली हातान.
इथं, इथं, इथं घे.
बस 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 ए. नको वहिनी, नको.
खा बिंदास खा तू, बिंदास खा. हो.
एकच गप्पी घेतली फक्त.
वरडली ना सगळी. काय करेन पोर माझं. बघतो बघतो ए धरायला बघतो धरायला.
तरी बघतो काय करते.
इथं इथं काय काय तुला पाहिजे का तुला?
कारण तुला ऑइल टाकलं मी.
काय पाहिजे याच्यातलं?
गणू.
हे मोबाईल आहे का? मोबाईल मोबाईल आहे. घे.
काय होतं?
हा आता करा, आता करा.
काय तर तू बोलत आहे पण तू.
तिच्या तोंडात घातली बघ.
आई, काय करे, सगळ्यात तोंडात घालायला लागला.
ए नाही बाबू.
ये.
बसा वहिनी तुम्ही.
येऊ का मग? किती बिल आहे?
ए
चला.
ताई बसा इकडं.
धरा.
आता
त्याला खायला पाहिजे हो, पाहिजे खायला.
जा बस यांच्या हातात.
तो बघतो नितान तो तसाच.
आता बसून असतो असा.
तुम्हाला पाहिजे का?
काहीतरी असं वाजवलं पाहिजे.
हा, वाजायला पाहिजे.
हे बघ.
काय बदलणार आहे.
हे बघ बाप्पा, हे बघ बाप्पा, हे बघ, हे बघ इथं
आई, ये इकडे.
बघितलं हो वरती बरोबर.
इथं बाप्पा आहे, इथं बाप्पा आहे, बाप्पा हा देव बाप्पा.
इथली नाही नाव होता तुला.
अरे फोन कुणाचा वाजतोय?
जसे जसे करतात तसं तसं
दे नको.
पाहिजे खाऊ.
त्याला काय?
आले वा, आले वा.
काय हे इथं खाऊ, इथं खाऊ खाऊ, यो यो खाऊ. इथं आहे इथं. प्रत्येकाने सगळ्या वेगवेगळा भरवा त्याला.
आरतीमध्ये शंभर शंभर टाकायला पाहिजे होतं.
नीतू, ए नीतू.
हे बाबा. बाबा इथं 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 इथं.
मी नाही आवाज देत, मी नाही देत आवाज. बाबा आवाज देतात, बाबा.
इकडं.
घ्या ताई बाबूला ओढा.
त्याच्या डोक्यावर केस नाही, ते सगळं आलं खाली.
चला आता भरू
काय टाकून काय भरू त्याला? ही किमटी आहे ना?
अहो जाड झाले ते.
किमटी का?
असते ना, असते ना ते.
अरे.
वा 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 वा, काय
कशी लागली चव?
नाही आवडला. चांगली बनवा ना, चांगली बनवा.
मस्त आहे का? मम्मीने कशी बनवली तुझ्या किमटी? नाही हो, खाल्ली खाल्ली खाल्ली.
पहिल्यांदा काहीतरी.
तोंड वाचला त्यांनी.
ए बाबड्या.
पण खाल्ली.
तुम्ही भरवा. असं काय करता? यो वरण भात थोडासा घ्या.
घेऊ का?
हा?
चम्मच मध्ये.
ए दादा, वहिनी चुरा का?
तो नका घेऊ.
हा.
एकदम पातळ वरून.
वहिनी नको तवरा.
चुप नाही राहा.
काय ना होय, तुम्ही घाबरता.
खाऊ दे खाऊ दे, काय नाही होत. घे.
या, हे पकडा त्याला भरवा.
बाबड्या.
दे बोलतो दे.
अजून थोडासा. नाही बा.
तो तोंडात ठेवून चव बघतो कशी लागते आणि मग तो बघतो कसं झाला आता.
हा.
आधी तोंड दे ना.
बंद करून ठेवतो.
बाबू जेवला पाहिजे या ताई.
जेवायला बसला.
हा.
दादा हो, त्याला भरवायला जागा जरासं दादाच्या हातचा. उठा दा.
भरवतो ना, थांब.
तुम्ही नाही.
मग काय काय काय?
नको देऊ.
हा, आजच सुरुवात.
काय बोलते?
बस बस, पाहिजे अजून पाहिजे.
गोड काय?
जास्त नको ना.
मग मला घेऊ दे आतला.
तो बघत राहतो.
आत्ताच खाणार आहे ना?
बाबूला बोलवून घेऊन या ना.
अं, शौर्यला हा. ए प पाण्याला जाणे घेऊन ये बाबूला.
हा.
घ्या ताई.
तो गोड लागतो ना त्याला.
आई.
बरं.
घ्या ना, ओला बाबूला फक्त.
ए आई, बरं आई, बरोबर ना तू पण?
ओवला ना आम्ही.
तुम्ही पण भरवायचा.
तुम्ही भरवायचा.
मला घ्यायची नाही. तुम्ही पण भरवायचा.
हा, नाही नाही घेणार मी, कट करीन ना ब्लॉग, तो तेवढा भाग कट करीन ना.
पिल्लू, हे बघ, हे बघ, इथं वरती.
बाय भरव बाय. अगं भरव, काय नाही होत.
ओवलू नका.
ते मामी काय?
अगं आजच मान भेटणार आहे, रोज नाही भेटणार.
गोड गोड.
आई किमतीत द्या फक्त.
थोडीशी
हा, ती वा- माझ्याकडून जाड झाले ना.
अशी जरा हातामध्ये अशी करा.
बस बस बस.
कडक आहे का बघ.
नाही कडक.
आहे.
ती आकासली ना ती झाली.
त्याला बघ ना, कारट बिरट नाही ना वहिनी, बघा हो. पहिल्यांदा बनवले ना कसं.
साईडला मला जाऊन
मस्त आहे.
पप्पा तू पण.
तू ओवलला ना बाबा, ओवला ना.
वरती काय?
हा?
बाबा बाबा.
केलंय.
अहो, व्हिडिओ घ्या जराशी.
ते आहे ना?
काय हो?
काय?
सुकला.
काला टिकला.
सुकला, सुकला.
नको जाऊन दे, चला.
अरे काला टिकलं बरंच आहे त्याच्यात.
थोडासा एकदम.
त्याला आता तुम्ही गुलाबजाम भरवा. तो का सारखं सारखं खाणार नाही.
तू बघतो का?
आतला भरवा ते.
तू ओळखतो का?
मऊ मऊ असं नुसतं काय.
ए बाबू, जराशी भरव ना.
बाबू इकडे म्हणजे काय आहे दादा?
बदे बदे.
हे बघ पिल्लो, खाऊ नम नम.
द्या मम्मी.
ते बाबा.
नाही आता सॉरी.
या ना आता तुम्ही पण.
आता मी काय आलो.
बरव बरव.
बाई ये बाई, ए बाई, आई घ्या तुम्ही पण घ्या.
दादा नाही करू द्या.
सकाळी आम्ही रिक्षा चाललो होतो ना, ह्यो पण नित्य पण होता.
हे असं बरोबर घ्या ना.
ह्यो उतरला होता, ह्याला घे पण बोलतो.
बाबा बाबा.
नाही, तू चल, तू चल.
तू चल, तू चल बोलतो.
अक्का तू घे.
याला ठेवशील रिक्षामध्ये.
एकटाच राहील ना तो.
घे घे ए. ए बस.
मग कशाला काय धक्का
सगळं घालला.
त्याला मजा
काय झाला, काय झाला?
ऐका ना, तो वरण वरण ना असं पेलन ठेवला पाहिजे, त्यांनी पिल्ला असता तो.
तो तू चालतो ना नित्याला.
आई बाबूला घ्या ना. आई
अरे त्याला मी भात भात बोललो घेऊ.
कोणाला?
शौर्याला घ्या ना.
सागर तू उभा राहा ना, मग आम्हाला तर उभा राहू दे ना.
मी व्हिडिओ काढतो ना.
व्हिडिओ काढतो, उभा राहून पण काढशील ना.
आई, ती मिठाई भरवा.
नाही ते व्हिडिओ उभा राहून तिरपी येते ना.
त्याला रोज नेते ना आई, सांगते ते देते ना त्याला, ती मजा येते.
येतो.
कडक आहे का नाही ना?
काय झाला? सगळी भरवतात तुला. हा मजा आहे ना आज तुझी?
आई.
चुप नाही रा.
तेवढं
का का
नाही बोलत नाही पण पोरा नाही बोलत नाही.
तू कशालाच नाही लावायला.
आता तोंडात तोंडात किती भरून ठेवलं सांग, दाखव जरा. खाल्लंय किती?
खातो तो. काय चावतो.
तू पण, तुझं पण नाही, तुझं पण आहे.
ये ये तू ये.
बर्थडे.
ये बो.
जा तुझ्या दादाला.
जा बरं.
अरे असं कसं दादा?
लाजतो ह्यो.
नाही नाही, घालील घालील.
हे बघ गुलाबजामुन घे, गुलाबजामुन घे, आपण दादाला चारू. गुलाबजामुन चारू थांब ना.
ये ना, ये ना.
खाली खाली उतर ना.
ये, तुला पण चारल तो, ये तुला पण भरवल बघ.
हा.
काय झाला, काय झाला?
ए, एक चम्मच बोलू, एक एक.
अरे वा वा, दादा आहे ना आता काय
हो, थांबा, थांबा.
दादा दादा.
तो शाळेत नेणार आहे त्याला. अरे वा, वा, वा.
सगळ्या ही खुर्ची बाहेर घे.
नाही नाही बोलत, प्रत्येकाने तोंड
पाणी वाजतो त्याला जरासं.
कुठू?
तुझं काही राहिलं ना?
तुम्ही दोघं या. ओ ताई, तू
आम्ही काय, आम्ही रोज आम्ही रोज
आईंना बोलवा त्या.
प्रणाली, आता तू तू नाही चारीस का?
ओ ताई, तुम्ही आता बसा या इथं बसून चारा त्याला.
हा. चालतं ना.
त्याला माझी पेन
नका नका, आंबट नका
तो तो बघ, तो तिकडे फोटो काढतो, तिकडे बघतो बघ.
जास्त आंबट आहे.
तुम्ही बसून इथं
कसा उलटी करेल?
आता पाणी पाच त्याला एक दोन चमच.
तुम्ही चुकीचं काम करता भाऊ. तुम्ही दोघं बसून इथं चारा.
आणि मग बोल, मामा बॉल दे रे तू.
अरे पोट चावतंय.
मामा बॉल दे. मामा बॉल दे.
आवडलाय बघा.
दे.
तुझा फोन येतो ना.
आता वेळ आहे आता बघ.
कशाला असं वाटतंय तोंड करीत नाही तर ह्यो असं
अहो, त्या दिवशी त्या दिवशी काय केलं माहिती का? पार्ले बिस्किटचा पुडा आणला होता.
त्यांना का चारू ती शेवई बिवा अडकल वार नाही तर किमती चारा थोडीशी.
वजनाला बॉम्बला लागला.
बघ त्यांना
सकाळी
बाबू
पिल्लू खाऊ घे खाऊ.
नीतू
दादा चालला ना तिकडं.
आणि तू
हे तोंडात आहे त्याच्या काढा का चांगला?
हा, तोंडात साचून ठेवल्या त्यांनी.
सासूला आहे?
ते खाल्ला तू का
नाही नाही तोंडात आहे त्याच्या.
तोंडात आहे, पण त्याला एक पाणी द्या.
नको बस झालं, बस.
तो गुलाबजामुन लिहा का ते नाही होईल त्याला त्रास होईल नाही तर काही.
हे बा. आई बा.
खाल्ला ताई त्यांनी.
पाय चप्पल आहे का?
आता काही एवढं
बाव खाल्ली त्यांनी.
काय नाही. बा.
कसं हे झालं त्याला
तांदळाला घाबरतो तो तांदूळ टाकला.
काय देऊ काय बोल?
नाही एकदम डोक्यावर काय पडल्यावरती हे होतं ना.
ते थोडस घे खाऊ नाम नाम.
हा, बच.
असते.
बघतो.
शांत.
खाल्ला चुकला त्याने.
ये ना खाऊ वाटायला घेतो.
नाही, काहीच नाही तोंडात.
पाणी नाही पी.
अरे बाबा, लवकर ये.
पी पी.
पाण्याची चव वेगळी लागते.
जय भीम.
बारीक पोरं कशी तो?
दादा ये दादा. दादा ये.
इथं बघ, इथं बघ तुम्ही, इथं इथं हे बघ.
हे मामा गेला तो.
ए तू तर बघ ना इकडे सागर.
हा, आता बघ, त्या ठिकाणा बघा समजतं त्याला.
टाटा कर मामाला, टाटा कर शनी मामाला, टाटा कर.
तुम्हाला काय लईच माणसं दिसतात.
तरी आपण लॉलीपॉप खाऊ हा.
नको कर बारा नाही उचल नाही त्या चड्डी.
हे थांब आता बाबा. तू बी घालतो मी
चड्डी घालीवर पण ते.
केली ना चड्डी.
त्याला पकडतो.
मला नाही होणार.
मूडवर आहे त्याच्या.
या हो तिकडनं तशा.
चड्डी वरती कर.
बघतो बघ.
वा.
झाली का?
त्याचा करगोट आहे का नाही तो पहिल्यावर?
झाली का?
करवट आहे.
कुठं त्या दिवशी मी नेला होता तर करगोटच नव्हता त्याला.
आहे आता आहे.
तो हे काय झालं?
आधी सैलच होते ना.
तिला एक काम करा, सुतलीमध्ये बांधा त्या सुतामध्ये.
इकडं नको.
नाही, मोठी आहे ना ती.
तिकडे मुंगी चावल तुझ्या. बरोबर. मुंगी चावल.
हा, आता तुझी बंद झाली.
तुमची पण पाहिजे का?
पाहिजे. घे ही पण घाल घे.
नका नका.
मग तोडली मग.
तोडली.
नाही तो काय पण बोलू.
ही लावा मागं.
दादू.
पिलू, हे कानातले हातात घे, घालू नको हा का, टोचू नको हा.
तोंडात नको टाकू.
ते लावलेलीच आहे काही.
काय? हा.
हे बोल मिट्टू.
तोंडात नाही टाकायची.
हा.
हे तुला
हातात हे इथं घालायला इथं इथं कानात हा. खाऊ नको हा.
तो तोंडात नाही घालून आता.
भरवला.
काय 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 खातो?
काय
काय चालू आहे? काय चालू आहे?
चला सफरचंद चार. ए नित्या.
झाड आहे का मग? ते आकाशले ना.
कशी आली पाहिजे त्याला पण?
एकदम किंचित भर थोडीशी.
तो वाट बघतोय.
बघ ना.
बघ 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 बघ.
बघतो.
अगं पहिला आरती कर त्याची.
अगे.
ते आधीच तोंड आहे, हा, ते बघ.
ग माझं लेक
नुसता तोंड वाजतात नुसता.
हे सागरो वाजले करीन ना.
विलू तिथं जा.
पिलू जा तिथे, त्याला आरती करू दे तिला.
लाडाची बहीण आले आमची आरती ग कराया ग.
बघतो बघ.
आत्या आत्या बहीण का आजी बहीण नाही.
नाही, माझी माझी बहीण.
बहिणी आजी बहिणी आजी आजी.
नाही, माझी माझी बहीण बोलतो.
चालू आहे का?
बघ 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 बघतो बघ ना. आता त्याला एक काम करता येते, वरणाचा थोडसा ते कर.
काय अटकल त्या नको चालू.
नको चालू दे बाई.
बहीण नाही म्हणून नाहीच ना.
पिलू जाईल तुला.
हम्म, तिने खिमटी भरवली. खिमटी खिमटी भरवली तिने.
काय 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 खातो? कान नाही टोचलं नाही आता. आता कांचं उद्योग झाला जातो, हुशार झाला तो.
इथे खाली.
कान मीच सांगितलं ना काढू त्याचं.
बाबा किती वेळा विचारला बाबा कानातल्या जागा.
मीच सांगितलं ना काढू.
अगे.
नको त्याला त्रास होईल, मग आता काय करणार?
आता असं काय त्याला गुदगुल्या तरी किती करावा?
झाला. असंच असतं पोरं त्यांचं काय असतं, हसत नाही.
हसतच नाही बघ ना.
नाही तर इतर वेळेला जाम असतं.
आता जाईन ना.
आणि सगळ्यांना एवढा गोंगाट. आता गप्प बस.
पावणे तीन झाले.
दोन ना चार तास
घे घे फोन.
आता जसं फॅन लावाल का कोणतरी?
बाबरा टोपरा घालून सॉक्स घालू दे.
ह्यो काय करू, उचलू?
पिलू पण येईल ना तुझ्या पाठी.
ह्यो काय करू? हो, असं याच्यात डायरेक्ट फ्रीझरमध्ये.
साडेचारचा आहे तिचा.
फॅन लाव ना गं.
आता लावू नका.
मुगाची डाळ फिकी व्हायची, त्याला फोडणी नाही द्यायची याची.
आई या तुम्ही तुम्ही.
मिरचीची फोडणी नाही द्यायची.
पाण्याची बॉटल घ्याल ना सगळे जण.
या बघा, तुमच्यासाठी इथं दोन आणले.
स्पेशल डिश माझी आहे ना, थांबा जरा.
हा, डिशचा हजार रुपये आहेत माहिती आहे ना?
दाखवा ना ते. मला द्यायचं माहिती थांबा, मी आणतो. आ, मम्मी.
नको.
या ना ते.
बस इथे बस.
आ, झोप होईल.
ही बाई, आहे.
राधे ही फोडले ना.
फोडलेली घ्या ही.
भाऊजी करा सुरुवात तुम्ही.
नाही ती
मी केली पण सुरुवात.
हा, करा करा.
आई, आई इथं.
वहिनी त्या उजा नका खावा, दुसऱ्या ताटात घ्या. दादा तुम्हाला
मला ताट येऊ काही.
ताट दे ना तिला.
तिकडे नको.
मला श्रीखंड
तिकडे नको, आंबे आणले.
ले.
आंब्याचा पण आहे आणि वेलचीचा पण आहे, दोन आहेत.
आंब्याला दे मला, आंब्याला.
हे बसा बसा
हा, ह्यो वेलचीचा आहे.
आपण दोघी नंतर
हो, आंब्या.
बसा मी बोलवते पण.
निकिता त्याला साईडला फोडायला असते बघ ना ती जागा.
दादा यांना द्या.
कशी किलबिल आहे ना आमची, चिवची वाटाय चालू आहे जेवायचं. आई बसा आहे तुम्ही पण.
मी घेतला बाबूचा पहिला.
मी नंतर.
हो, दादाला लोणचं द्या.
त्या बघा.
बाबू पहिला.
मी बाबूचा घेतला पहिला. खायला. बाबू या खायला.
मला डोकं दाब दुखतं.
लिंकचं आता ते.
चल अनिल त्याला.
चल ना.
भाई जाऊ का?
नाही.
हा.
नाही.
मग मी काहीच नाही बोलत.
तब्येत नाही ना बरी आहो. लय ताप झाली मला.
नाही माझ्या बोलतच नाही ना.
मी पण नेहमी हा चाललो मी.
हा?
हा?
चाललो मी.
लगेच चला. मला काय तुमच्या वेळ चला लगेच.
चाललो मी.
तिची व्हिडिओ कर, तिची व्हिडिओ.
माहेरी जायची आज यांना काय व्हायची?
बसा ना, किती उभे आहे आता बसा.
हो ना.
आपण जेवू
यांची लग्न व्हायला पाहिजे होती.
आई, तेच काढावं जरा.
आपले एक एक आहेत आपला तरी पण गाव.
आमची लग्न झालीच नाही, फक्त तुमचीच झाली आहेत.
झाल्या.
निघला का?
हा, निघलं तुमच्या हातात.
मम्मी घे.
लगेच चला.
मी नंतर बसतो हा. आई मी
आईला देतो ना.
नाही नाही, बसा तर सगळे.
राणी ताईला आवाज द्या.
हा.
ए ताई, ए पना ताई, इकडे ये जरा.
पनीरची भाजी कशी?
बरी आहे. पुऱ्या मस्त, शेव पण मस्त.
बस.
या मंडळी आमच्या घरी जेवायला. आ- मी बघा मस्त इथं अशी दादासाठी स्पेशल पनीर बनवलंय माझ्या मोठ्या भावासाठी.
सुस- हा,
मोठ्या भावासाठी खीर आणि म्हणजे बारक्या भावासाठी पण वरण
हा.
या का? या का?
बनवलेला, पण तो आला नाही.
या का?
पुरी पण मोठ्या भावासाठी.
हा,
आणि स्पेशल वरण माझं, म्हणजे माझ्या हातचं वरण सगळ्यांना आवडतं, पण खास करून माझ्या दोन नंबरच्या भावाला खूप आवडतं, पण त्याला काही कारणास्तव येऊ नाही शकलो.
हा.
तुम्ही बोललो नाही त्याला म्हणून लागेल त्याला.
नाही.
सगळ्या भावांसाठीच ना, वहिन्यांसाठी कोण बनवलं?
आमच्या वहिनीला काही पण चालतं.
त्यांच्यासाठी हे बनवलं, शिरा बनवला.
नाही.
नाही का?
वहिनीला पनीरची भाजी नाही आवडत.
पनीरची भाजी नाही आवडत, मग ते श्रीखंड बनवलं काय?
त्यांना
हा, श्रीखंड माय फेवरेट.
वहिनीला दे ना. वहिनी तू- तू झाला, हा, मम्मी झाली.
ए प्रणाली ताई, प्रणाली.
चला मंडळी, घ्या जेवून घेतो.
जेवलो मी अर्धा जेवत होता.